नमस्कार. तुम्ही शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रात कार्य करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. असं म्हटलं जातं, बोलणाऱ्याची माती विकली जाते पण न बोलणाऱ्याचं सोनं देखील विकलं जात नाही. आजच्या या एकविसाव्या शतकामध्ये माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आणि मार्केटिंगच्या जमान्यामध्ये जो बोलतो त्यालाच आज या जगामध्ये किंमत आहे, असं आपल्याला अनेक वक्ते आणि मोठ्या व्यक्तींच्या याच्यावरनं लक्षात येतं की जर आपण विद्यार्थी असाल, शाळेमध्ये शिक्षक प्रश्न विचारतात, बऱ्याचदा आपल्याला उत्तर येत असतं, मात्र भीतीमुळे आपण ते उत्तर त्या ठिकाणी उभं राहून देत नाही किंवा कधीतरी डेअरिंग करून उभा राहतो, मात्र भीतीमुळे जे सांगायचं आहे उत्तर त्याऐवजी दुसरंच काहीतरी सांगितलं जातं आणि मग पुन्हा आपण वर्गामध्ये प्रश्न सांगायला, उत्तर सांगायला उभंच राहत नाही, असं विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये घडतं. राजकीय क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या मिटिंगा असतात, अनेक प्रकारच्या सभा असतात, संमेलनं असतात आणि त्यावेळेला समाजाचं प्रबोधन करण्याची वेळ येते, समाजाला एखादी गोष्ट पटवून देण्याची वेळ येते. मनामध्ये सर्व गोष्टी असतात, मात्र त्या व्यक्त कशा करायच्या, मांडायच्या कशा, सुरुवात कशी करायची या गोष्टींची आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला संधी देतो आणि आपण मागेच थांबतो. आपण सामाजिक क्षेत्रात असाल, सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक प्रश्न असतात, विषय असतात, त्यांना आपल्याला प्रशासनाला जाब विचारायचे असते, मात्र आपण तो कसा विचारला पाहिजे याचं आपल्याला ज्ञान नसल्यामुळे म्हणा किंवा आपल्याजवळ ते व्यक्त करण्याची आवश् चांगली पद्धत नसल्यामुळे आपण ते विचारत नाही. आपण व्यावसायिक क्षेत्रात असाल, आपल्याला आपल्या व्यवसायाची ओळख करून द्यायची आहे, आपल्या एखाद्या उत्पादनाची माहिती द्यायची आहे, आपल्याजवळ असणारं आपल्याजवळ कम्युनिकेशन स्किल, संभाषण कौशल्याच्या अभावामुळे आपण तिथेही मागे पडतो. आपण महिला असाल, आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असतं, एखाद्या विषयावरती बोलायचं असतं, मग ते समाजात असेल, एखाद्या बचत गटामध्ये असेल, बँकेत असेल, कुठेही, पण केवळ आणि केवळ संभाषण कौशल्याच्या अभावामुळे आपण बोलत नाही. आणि मग आम्ही याच गोष्टींचा विचार करून गेली पंधरा वर्षापासून स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी संभाषण कौशल्य कार्यशाळा, भाषण कौशल्य कार्यशाळा, व्यक्तिमत्व विकास शिबिर घेत असतो आणि अशाच प्रकारचं भाषण कला प्रशिक्षण आपण आपल्या अकोले शहरामध्ये आयोजित केलेलं आहे. आपण सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि आपल्या या संधीचा फायदा घ्यावा एवढंच आवाहन मी आज या ठिकाणी करेन. आपला पत्ता आहे Swapnapurti career academy, ignite knowledge hub, Shivajinagar, Akole या ठिकाणी. खाली दिसणाऱ्या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. चला तर मग अवश्य भेट द्या स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी अकोल्याच्या भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेला.